नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
प्रमाणात अवैध धंदे विरुद्धची आमची मोहीम पण अत्यंत प्रायोरिटीचे विषय आहे. आणि जरी समाजात काही अवैध दारूचे धंदे चालत असतील, काही गांजाचे विक्री आणि कन्झम्पशन चालत असतील, काही बेकायदेशीर हुक्का पार्लरचे असतील, बे बार इत्यादी उशिरापर्यंत चालायचे विषय असतील, आम्ही नागरिकांना आवाहन करतो साहेब, आम्ही त्या दृष्टिकोनातून पूर्णपणे आमचे झिरो टॉलरन्स आहे. आपल्याला आपले आजूबाजूचे परिसरात अशा प्रकारचे गैरकृत्य दिसत असतील, आपण कृपया करून आमच्याकडे संपर्क करा, पोलीस स्टेशन्सला संपर्क करा, डायल वन वन टू ला संपर्क करा. आणि जरी एक वेळा केल्यानंतर निराकरण झाला नाही, परत करा, विश्वास ठेवा. एक दोन तीन किती वेळा फोन केले आम्ही ते वारंवार त्यांच्यावर कारवाई करून अशा प्रकारचे अवैध गोष्टी आणि अवैध धंदेवरून जे लोकांना मस्ती आलेली आहे किंवा जे अवैध धंदेवरून जे पैसे कमवत आहे त्यांना आमची सक्त ताकीद आहे, त्यांना सूचना आहे, त्यांना क्लिअर एक सूचना आहे की जरी अशा प्रकारचे बेकायदेशीर धंदे या शहरात केले किंवा काही गँग चालून काही लोकांची दमदाटी करून काही खंडणी आणि इतर प्रकारचे काही गोष्टी करत असतील किंवा कोणी बलाचे जोरवर जमीन खाली करण्याची किंवा घर खाली करण्याची मनात ज्यांना शंका अशा प्रकारचे जे इच्छा असतील, कृपया करून हे शहर सोडून निघून जायचे. कारण जर सापडले तर पोलीस अशा कारवाई करतील की त्यांना सात पुश्त आठवण ठेवावा लागेल. अशा प्रकारचे सूचना आपले मार्फतीने, आपले माध्यमाने इथे उपस्थित सर्व पत्रकार बंधू आहे, सर्व आपण जनता आहे, आपले माध्यमाने शहराचे सर्व अशा प्रकारचे बेकायदेशीर कृत्य करणारे लोकांना नवीन वर्षात ही सक्त सूचना पूर्वी पण दिले होते. आज आम्ही परत ठामपणे हे सूचना देऊ इच्छितो आणि अशाच प्र-, अशा प्रकारचे जनतासोबत सुसंवाद पुढे पण चालू राहील.